नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे नव्वद क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार चारशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चार हजार क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार रुपये पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तीनशे पंच्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पस्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार सातशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चारशे पंधरा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे बाराशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चारशे ब्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एकशे पंचावन्न क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे यावल. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तेहतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार सहाशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तीन हजार एकशे नव्वद क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सोलू. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे सव्वीसशे दहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.